गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. पुस्तकातून ज्ञान मिळतं आणि ज्ञान जिवंत राहतं ते कृतीतून. परिपाठ झाल्यानंतर विद्यार्थ्यांना मी सांगितलं की आज आपण बँकेत जाणार आहोत. काही वेळासाठी मुलं एकमेकांच्या तोंडाकडे बघू लागली की टीचर खरंच आपल्याला बँकमध्ये नेणार आहेत, पण नाही. मी वर्गातच अप्रत्यक्षपणे एक मिनी बँक तयार केली. त्यासाठी काही मी व्हाईट पेपर्स कट करून घेतले आणि माझ्याकडे काही नकली पैसेसुद्धा होते, ते करन्सी अँड कॉईन्ससुद्धा जमा केले आणि मग तीन बाजूला तीन प्रकारचे वेगवेगळे स्टॉलसुद्धा लावले. प्रत्येक स्टॉलवर दोन विद्यार्थ्यांना मी उभं केलं आणि दोन दोन विद्यार्थ्यांची जोडी बनवून त्या स्टॉलवर कस्टमर म्हणून जायला सांगितलं. त्यानंतर आपल्याला बँकमध्ये गेल्यावर आपल्याला पैसे हवे असतील किंवा पैसे जमा करायचे असतील तर काय कोणत्या प्रकारची प्रोसेस आहे ही विद्यार्थ्यांना नीट समजावून सांगितली. बँकमध्ये गेल्यानंतर जी स्लिप आपल्याला मिळते ती कशा प्रकारे भरायची असते, त्या स्लिपवर कोणकोणत्या बाबी मांडलेल्या असतात हे सर्व विद्यार्थ्यांना मी समजावून सांगितलं. त्यामुळे मिळालेल्या स्लिपवर विद्यार्थ्यांनी अचूक माहिती भरली आणि डेबिट आणि क्रेडिट म्हणजे काय हे अचूकपणे समजावून घेतलं. त्यानंतर मराठी कवितांची उजळणी घेतली आणि मग मी निघाली माझ्या घरच्या वाटेकडे. तर आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.